सोहिरा. बोला ना. तुम्ही बोलले नाही तर मला काय कळेल? सक्का सोयरा कोण आहे या सृष्टीत? मानवाचा सक्का सोयरा कोण आहे? कोण आहे टाळकरी? नाही आहे का प्रमाण? वनचरी आम्हा सोयरी, वनचरी आम्हा सोयरी,
वनचरी आम्हा सोयरे, वनचरी आम्हा सोयरे,
वनचरी आम्हा सोयरी, वनचरी आम्हा सोयरी.
वनचरी आम्हा सोयरे, वनचरी आम्हा सोयरे.
रत केली आमची खरी,
रत केली आमची खरी,
केली आमची खरी.
रत केली आमची खरी.
वनचरी आम्हा सोयरी, वनचरी आम्हा सोयरी, वनचरी आम्हा सोयरी, वनचरी आम्हा सोयरी.
वनचरी आम्हा सोयरे, वनचरी आम्हा सोयरे, वनचरी आम्हा सोयरे, वनचरी आम्हा सोयरे.
ओ, खरा सोयरा कोण आहे तुमचा आमचा? वृक्षवल्ली. काय केलं हो? आईनं दूध पाजून वाढवलं असेल, उपदेश केला असेल, परंतु अंतम समयाची आमची रक्षा केली, राख केली नाही, ते आमच्या हे वनचरी सोयरीने केलेले आहे. म्हणून आमच्यामध्ये सगळ्यात मोठा सोयरा, सगळा विविध सोयरा, तारणारा सोयरा असेल ती वनचरी आहे. आणि म्हणून वनचरीचा वनस्पतीमध्ये ज्या शरीराचं दहन होतंय ते शरीर कसं आहे बोला ना? पातकी आहे? हा, हे पातकी शरीर आहे का? पातकी शरीराचं शिजून खाता तुम्ही लोक, खाताय ना पातकी शरीर? मागच्या जन्मात केलेले पाप, परद्वार परनिंदा परविशी म्हणून भोगावा जावे जनावराशी, ठेवून मुंडक्यावरी फाशी, ठेवून तयाशी विशी आणि फाशी तयाशी करीत असे. कशाचे कारण आहे? मृत्यलोकी नाही घेतले नारायणाचे नाम. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल
हो, आणि म्हणून मायबाप तुम्हाला अब्रू आहे, इज्जत आहे, लज्जा आहे आपल्याला. म्हणून आपण आपल्या आई वडिलांना प्रथम पाणी फडक्याने दिलं का मडक्याने दिलं? मी तुमच्या पुढे गरुड पुराण ठेवतोय. कशाने दिलं? फडक्याने दिलं. शाबास, टाळी वाजवा बाबाच्या नावाने. कारण कमीत कमी एवढं तरी आठवण आहे की फडक्याने पाणी द्यावं लागतं. म्हणून या फडक्याची इज्जत ठेवा. आपले पोरं बहुरूपी बाबाच्या वृद्ध आश्रमात पाठवणार नाही. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
ओ जास्त वेळ नसतानामुळे सांगत नाही, परंतु ज्या वेळेला प्रेत यात्रा घेऊन जातात त्यावेळेला एका गाडग्यामध्ये विस्तू ठेवावा लागतो, त्या विस्तवाला तीन पड लावतात, म्हणून आपली उत्पत्ती आहे. एक घागर रिकामी घ्यावं लागते. कारण मी सांगितलं इतके तुम्हाला मध्यंतर इतकं खोल सांगायला वेळ नाही, फक्त मुद्दे तुमच्या पुढे ठेवतोय. ती घागर रिकामी घेऊन गेल्याच्या नंतर फडक्याचं पाणी दिल्यावर मग स्नान करून ती घागर भरावं लागते. काय करावं लागते? त्यावेळेला पार्वतीने विचारलं, किम कर्मणम की दोषते किम पुत्रानम की नारायणे तत मटकी जलभारणम. भगवंत हे का असं? तेव्हा सांगितलं की ह्या शरीर ज्याच्याकडून आलं तेव्हा त्याच्या आई जी असेल ती तिच्या माहेरमध्ये कुमारिका होती आणि तिच्या पिता संग तुझ्या पिता संग लग्न केलं, कुमारिका होती, ती घागर ती इकडं आल्यावर भरली म्हणून तुझी उत्पत्ती झाली. म्हणून ती कुमारिका आहे, कुमारिकाच्या पासून झालेलं विभूती आहे, विवातीपासून तुला जीव आत्मा आहे, म्हणून तुला शेवट वेळेला मुक्त करीत असेल तर ती तुझी आई घागर तुला मुक्त करते, अन्यथा तू मुक्त होत नाही. विठ्ठला हो, फोडून या मडकी केले आत्माराम सुखी, हित मातेची कृपा देखी मोक्ष देती तया बाळा. आणि म्हणून आईचीही कृपा आहे. थांबू आता इथे, बराचसा पसारा आहे. आता उद्याच्या दिवसाकडे आपण जाऊ. हो. ऐका दुसऱ्या दिवसाच्या रीती सुपे घेऊन हाती, त्यात आहे तीन विभूती तया परी साधत असे. मध दूध दही तूप जाना, हे पंचभूताची हे साधना, त्यात भरून या नारायणा जया तया देतसे. दुसऱ्या दिवशी विष्णू भगवान गरुड भगवंताला उपदेश करत असताना सांगतात की सूप घ्यायचंय ते भावबंधाचं चालत, इतरच चालत नाही. सूप मोडकं असेल तरी पण ते भाऊबंधाचं घरातलं चालेल, इतरच चालत नाही. कारण त्या सुपापासून तीन गुण घेतले, घाण फेकली, खडे मागं घेतले आणि पवित्र पाहुण्या रावळ्यांमध्ये आयुष्याचा सांभाळ केला. हा हे मध्यभागामध्ये, म्हणून ते सूप आपल्याला अंतम समय आपल्या विषयाची घाण झाकून टाकावं म्हणून त्या सुपामध्ये साधनं घ्यावं. एक मारुतीला द्यायचंय, कारण तो बलवंत आहे, रक्षक आहे, म्हणून तू मला सांभाळलं, तुझ्याजवळ ठेवलं, शरीराच्या द्वारे कामं करून घेतले, म्हणून तुझ्यावर झालेलं माझ्या आत्म्यावरती ऋण हे तुला दान आहे. आणि दोन उशा पायथ्याला ठेवायचे आहेत. आता मरणाची भीती नाही आणि जन्म घ्यायचा विचार नाही.
संपलं. त्यानंतर काय घेता हो तुम्ही? हे सगळ्या क्रिया केल्यावर काय करता? हा बोला ना. हस्तिकपूरचे हस्तिका केली गोळा, त्यानंतर कशाला गेला म्हणता तुम्ही? राखाला. आमच्यात नाही राख, आमच्यात राख नाही. आमच्यात तिसऱ्या दिवशी गाईच्या शेणांना थापायचं, रपकवून खायचं, जायचं. राख तुमच्यात आहे. राख नाही कळला शब्द? काय कशाला जाता तुम्ही? राख. काय राखलं? काय राखलं? किती वेळा आईच्या पाया पडले, किती वेळा बापूचे सद्विचार ऐकले, किती वेळा ग्रामदेवतांमध्ये विरोध केला, किती वेळा आपली स्वतःची बायको भगवती देवी आहे म्हणून तिच्यावरती विचार केला. काय केलं आपण संसारात येऊन? संसारात येऊन केलं काय? सुख केलं का दुःख भोगलं? हा, स्वतःची बायको कळाली, स्वतःची बायको कळाली. त्या संसाराचा मुख्य स्तंभ कोण आहे? प्रमाण देत नाही तुमच्या समोर. हा, शंकराला शेवटी सतीनं उडी टाकली तर कोणी त्याला फळ द्यायला नव्हतं, जंगलात बसावं लागलं. जंगलात कवर हिमालयाची कन्या पार्वती वरीत नाही तवर. मग त्याची जरी ही अवस्था झाली असेल तर तुमच्या घरात जर या माता नसतील तर तुम्ही काय केलं असतं ठरवा. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल.
हो, म्हणून गृहाती गृहलक्ष्मी शक्ती आहे सकळ भारी, करता नित्याची सुविचारी, सुख पुत्र पवित्र भोगी तसे. आणि हे जर आपण विचार घरात ठेवले तर मला वाटतं महाराष्ट्रात तरी मला अनाथ आश्रम काढायची पाळी आली नाही. प्रत्येक जण मुलावर आणि मुलीवर दोष देतो, पण प्रत्येक जण आपला जीवन कसं जगतोय याचा जर आपण विचार केला तर मुलं मुली हे राम आणि लक्ष्मण जानकी नंदन झाल्याशिवाय राहणार नाही, ध्यानात ठेवा. तुम्ही म्हणाल पुरावा भारतभर आहे, एकशे पाच मुलींचे लग्न झालेत माझ्या, आता शंभर आहेत. किती मुलींचे लग्न झाले? ग्रॅज्युएट आहेत. विचारा महाराष्ट्रात कुणाला आहे, शाळी इन्स्पेक्टर पासून माझ्या मुलं मुली आहेत. अरे आईबाप असून मुलं मुलं सांभाळीत नाहीत. आणि माझे कुठं उकडं सापडलेले, कुठं रेल्वे स्टेशनला सापडलेले, कुठं बाजारात फेकून दिलेले, कुठं कॉलेजच्या मागं नाळ न कापता टाकून दिलेले, असे लेकरं जर इतक्या उंच पोटीला जातात, आपले का जात नाही? याचं कारण आपण आपण कोण आहे हे कळत नाही. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल.
आणि म्हणून आपले आईबाप शेवटच्या दिवशी आपल्या हातात राख देतात, राख. आता तरी तुझी इज्जत राख, तुझी बायकोची इज्जत राख, संसाराची इज्जत राख, गावाची इज्जत राख. आणि म्हणून दुसऱ्या दिवशी काय देतात आपल्या हातात? हा? काय देतात? बोला जा ना, काय देतात माई लोक? हा? बरं, अलीकडे जेवढ्या मुली शिकल्यात, धन्यवाद आहे बा, सासू सासरेच नको आहे त्यांना, पण त्यांना एक एक झाले त्याचा विचार त्यांनी केला का? आज ही सासू आहे, उद्या तू कोण होशील? आज हिला कोपऱ्यात ठेवशील तर उद्या तुला एसटी स्टँडवर भीक मागावं लागेल. विठ्ठला विठ्ठला.
विठ्ठल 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 विठ्ठल.
मी नाही म्हणत, आमच्या महाराष्ट्राच्या संतांची शिकवण आहे, आपुली आपण करा सो.
करा सोडवण आपुली आपण करा सोडवण आपुली आपण
करा सोडवना आपुली आपण करा सोडवना.
हे संसार बंधन तोडावे ती, संसार बंधन तोडावे ती.
संसार बंधन तोडावे, संसार बंधन तोडावे.
हे आपोली आपण करा सोडवण, आपोली आपण करा सोडवण, आपोली आपण करा सोडवण, हे आपोली आपण करा सोडवण.
ओ, मायारूपी संसार सोडायला लावला का प्रपंच सोडायला लावला? काय करायला लावलं? मायाचा संसार सोडा, प्रपंच सोडू नका. प्रपंच आश्रम आहे, याच्यात मुंगीपासून ऐरावतापर्यंत आसरा देण्याचा साधन आहे. प्रपंच एवढा आश्रम कुठलाही मोठं नाही. हो, माझ्यासारखे बायको मिळाली नाही को मेली म्हणून बुवा झाला. बायको सोडण्याचा अधिकार कुणालाही नाही. आमच्या विश्वामित्रापासून खाली या, एकाही ऋषीने बायको सोडलेली नाही. आता आम्हाला काही जगण्याची ताकद नाही. गांजा पे, दारू पे, अफीम खाय, पोरांनी ठोकलं, केस राखायला पैसे लागत नाहीत, लाल कपडे कुठेतरी पहिल्याने जुने मिळतात, नवे पैसे गोळा होतात, झाला बुवा.
पण पुढे काय, पुढे काय? आणि म्हणून आपले आई वडील आपले गोत्र आपल्या हातात राग देते. राग बाबा या जीवनाचं होते. अभंगाचं तृतीय चरण त्याचं उकलन करत आहे.
आजवर होतो तुमचे गावी, आ, आजवर होतो तुमचे गावी, ओ आजवर होतो तुमचे गावी, आ, आजवर होतो तुमचे गावी.
आजवर होतो तुमचे गावी, आ, आजवर होतो तुमचे गावी, ओ आजवर होतो तुमचे गावी, आ, आजवर होतो तुमचे गावी.
एवढी कृपा असू द्यावी, एवढी कृपा असू द्यावी,
एवढी कृपा असो द्यावी, एवढी कृपा असो द्यावी.
आजवर होतो तुमचे गावी, आ, आजवर होतो तुमचे गावी, आजवर होतो तुमचे गावी, आ, एवढी कृपा असू
इकडे रे भाऊ, एवढी चिठ्ठी वाच. कभी गुजरात में हो तो मैं पड़ी जाओ.
घोरपडे सर व कैलासवासी गीते सर यांच्या अ, वतीने आश्रमासाठी अ, हा? गुप्तदान अ, त्यांनी केलेले आहे. अ, ते काही वाच लिहिलेलंच नाही व्यवस्थित.
हरकत नाही. गीते सर पाथरे, हो, आमचे जावई बापू, ज्या कुटुंबाने गेले चाळीस वर्ष सेवा करतात, असे ज्ञानेश्वर गीते सर चंद्रकांत अचानक सर्पदंश होऊन आमचे जावई बापू गीते सर देवाघरी गेले, दोन नातू आहेत, सर्व्हिस करतात. त्यानंतर आमचे घोरपडे सर अत्यंत प्रेमाचा जिव्हाळ्याचा नाता आहे. अनेक वेळेला आजच त्यांनी सहकार्य केलं असं मी म्हणत नाही. दोन हजार तीन पासून जसं मी हे जनकार्य हाती घेतलंय की खाटकाला गाय विकायचा नाही, पोलिसांना सांगून गाया माझ्याकडे आणून सोडा, मी त्याचा डिझेलचे पैसे देत असतो. आई बापाला जर मुलं सांभाळीत नसेल तर आपण आई बापाचे लेकरं आहोत, ते लासलगावला आणून सोडा, तुमच्या गाडी भाडं मी देईल आणि देतोय. कळलं? हो, पण आई बापाला कोणी त्रास देऊ नका. मुलांना आई बाप नाही कुठंतरी फेकून दिलेले आहेत, पुण्य घ्या, लासलगावला आणून घाला, तुमचा जोही खर्च होईल तो खर्च माझे सद्गुरू भक्कम आहे जनार्दन स्वामी, कारण शंकराचं रूप आहे, पांडुरंगाचं स्वरूप आहे. कळलं का? त्यांच्या कृपेने तुम्हाला लासलगाव जमलं तर लासलगावला आणा. नाही आता नवीन अनाथ आश्रम पुन्हा चालू केले श्रीरामपूर या ठिकाणी चितळी, त्या चितळीकरांनी पंचक्रोशीच्या लोकांनी पुन्हा अजून एक बिघा जागा त्या विद्यार्थ्यांसाठी, माझ्या अनाथ मुलांना, मला वाटतं त्याचं कीर्तन तुमच्या गावात झालेलं आहे कृष्णानंद महाराज म्हणून. तर सकाळी फोन आलता की दादा मी तिथे त्या गावाला गेलेलो आहे. असे देव लोक आज त्या ठिकाणी गेलेले आहेत. घोरपडे सरांनी मला आठवण करून दिली. मी देखील त्या काळात गेलो. पाठीमागे आमच्या कन्याची चोरी झालेली होती, तरी पण देव चारही बाजूने सांभाळतात. म्हणून आमचे जावई गीते सर, घोरपडे सर या सर्वांचा माझ्या लेकरांना आशीर्वाद आहे. मी पुन्हा सर्वांच्या वतीनं त्यांचं अनाथ आश्रमाच्या वतीने, वृद्ध आणि गौशाळेच्या वतीने ऋण व्यक्त करतो, धन्यवाद देतो. विठ्ठला विठ्ठला.
विठ्ठल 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 विठ्ठल. बोला पुंडलिक वरद हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. राष्ट्रसंत श्री जनार्दन स्वामी महाराज की जय.
हो, एक तर बरं का, हा नित्य पाठाचा कार्यक्रम आहे.
हा जो आहे ना दहावा तेरावा श्राद्ध हा नित्यपाठाचा कार्यक्रम नाही. एक इंचभर जर का एकाचं अक्षर तिकडे झालं तर त्या श्लोकात जायला डोकं खूप खाजावं लागत. हो, कारण अवघड आहे. आणि शास्त्र हे नियमाने करावं, नियमाने केलं तर यमाची भीती नाही. हो, दारू पिऊन गावा मार गावात फिरला का पोलिसांनी वाजवला. अहो, जास्त संडाचं खाल्ले, ग्रामपंचायतीचं खाल्ले, लोकांचं खाल्लं, सरपंच झाला का बेड्या पडल्या, नाही का? हो, याच्यातलं बोलतोय मी, कुठल्याही राजकारणातलं बोलत नाही, कळलं का? मी कुठल्या जातीचा वीट करीत नाही. आज गेल्या नऊ दहा दिवसापूर्वी आमच्या एक महात्मावर सत्य बोललो प्रसंग आला. एक महात्मा आमचा महापुरुष श्री वांदरगाव ज्या ठिकाणी पाण्याचं, गंगाच्या पाण्याचं तूप करून जनतेला खाऊ घालणारे गंगागिरीजी महाराज, त्या पवित्र बेटावर असणारे उत्तराधिकारी चुकीचं बोलले नाहीत, जे उर्दूत लिहून ठेवले तेच बोलले. आणि अशी जर तुमची कोणाची हिंमत असेल तर आम्ही वैदिक सनातन धर्माचे लोक इतके मेंगे नाहीत, कळलं? तुम्हाला जर अजून काही यावर करायचं असेल तर मला माहिती आहे माझ्या एकट्याचे तीन लाख समाज तुमच्या पाठीमागे लागेल. किती लाख? गुजरात, तेलंगण, मध्य प्रदेश, महाराष्ट्र या सर्व भक्त मंडळी महाराष्ट्रातून उतरतील, बेरणार नाहीत. कारण सत्यकर्मा व्हावे साये, घातलिया भय नरकात जाणे. कळलं? मी नमाज पाडतो ना, मी स्वतः नमाज पाडतो, रमजान महिना धरतो. काय आला आला आलोय ना, सबका मालिक. कोणी शिकवलं आम्हाला की ज्यांच्या खानदानीत आपण जन्माला आलोय, ज्यांच्या आशीर्वादाने आपण जन्माला आलोय, असे सबका मालिक एक साईराम महाराज. ते काय सांगतात तुम्हाला आम्हाला? राम सबका भला करेगा. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल.
पोकळ शब्द नाहीत संतांचे. राहा मरायचंय, राम तुम्हाला भला करेगा. चला आता आपण पिंडदानाच्या विधीकडे निघू, कारण टाइम उरकत आलेला आहे.
नाही का? हो, पिंडदानाचा ऐका. दसव्याच्या रीती शास्त्र योग संग आणि संगती, आयुष्यात केले पाप पुण्य त्रिविध गती, आणि तयाचे पिंड मोक्ष करती उद्धारती आत्माराम. आणि म्हणून दहाव्याच्या दिवशी तुम्हाला सर्व दान करायचंय. काय करायचंय? पहिल्याने तुम्ही जटा दान करता. काय दान करता? जटा. त्यानंतर जटा दान केल्याच्या नंतर जुनं वस्त्र लावित नाहीत, कारण आता आम्हाला उभं राहायचंय पुढं, म्हणून नवं वस्त्र परिधान करतात. तुमच्या आशीर्वादाने तुमच्या वस्त्रात होतो, आता आम्हाला नवं काहीतरी करता आलं पाहिजे, नवं वस्त्र परिधान करतात, ते टाकून द्यायचं असतं. कळलं का? त्यानंतर पंचभूताचं शरीर असल्यामुळे ताट, तांब्या, दूध, दही, मध, तूप, गहू, पीठ हे आपण गोळा करतो, कारण हे एवढे साधन तुमच्या या हृदयातले आहेत. एक एक सामान तुम्हाला ते मिळालेलं आहे आणि ते मिळालेल्या सामानाची उतरही करायची, त्याचं नाव आहे दहावा. याचं नाव काय आहे? दहा इंद्रियांनी केलेल्या कर्माचं पूर्णपणे ऋण फेडायचंय, याचं नाव आहे दहावा. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल.
पण माय बापांनो, ही भारत माता खूप पवित्र आहे. तुम्ही जे कराल तेच फळ तुम्हाला मिळेल. सर्व देवांचा राजाधिराजा इंद्रदेव, सर्व देवांचा देवाचा राजा इंद्रदेव, पण त्याच्या दरबारामध्ये गंधर्व नावाचा.